गेल्या चार पाच दिवसापासून सुरू असलेल्या सततधारेमुळे उदगीरला पाणीपुरवठा करणारा बनशेळकी तलाव हा ओव्हरफ्लो झाला असून या ठिकाणावर हे मनोरम दृश्य पाहण्यासाठी उदगीर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने तलावाला भेट देत आहेत. सुंदर असं नयनरम्य या ठिकाणी क्षणचित्र पाहायला मिळते. हिरवीगार वनराई, त्यात ओसंडून वाहत असलेला हा तलाव हे पाहण्याचा साठी अनेक उदगीरकर या ठिकाणी येत आहेत. असं असलं तरी या ठिकाणावर खबरदारी घेणे गरजेचं आहे. अनेक जण या ठिकाणी ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये पोहणी करताना आपणाला पाहायला मिळत आहेत. आपला जीव धोक्यात घालून अनेक रील स्टार या ठिकाणी रील्स बनवत असल्याचं चित्र या ठिकाणावर पाहायला मिळतंय. तरी नगर परिषद प्रशासनाने याकडे लक्ष देऊन कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत आणि या ठिकाणी सिक्युरिटी ठेवावी अशी मागणी आता काही समाजसेवकांच्या वतीनं करण्यात आली आहे.